माण तालुक्यावर नेमका कुणाचा वॉच? रात्री फिरणाऱ्या ड्रोन तबकड्यांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सतर्क राहून कोणीही भयभीत न होण्याचं पोलीस प्रशासनाकडून आवाहन. अफवा आणि नागरिकांमध्ये भीती पसरवणाऱ्या गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल केल्यास संबंधितांवर होणार कारवाई. गेल्या 4 दिवसापासून माण तालुक्यात रात्रीच्या वेळी अनेक गावांमध्ये ड्रोनसारख्या तबकड्या फिरतात. अनेकांनी ते पाहिलं आहे. यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून माण तालुक्यावर नेमका कुणाचा वॉच आहे असा सवाल उपस्थित होतोय. याबाबत पोलिसांना किंवा इतर कोणत्याही यंत्रणेला याबाबत काहीच माहिती नसल्यानं नागरिकांची मात्र सध्या चांगलीच झोप उडाली आहे. माण तालुक्यातील मोगराळे, पिजवडी, तोंडले, अरुगड, कुळकजाई, खोकडे, बोदे, मलवडी, आंधळी, टाकेवाडी, पांगरी, वावरहिरे, थदाळे, राणंद, कारखेल, संभुखेड इत्यादी गावांमधून अनेक लोकांनी हे ड्रोनसारख्या दिसणाऱ्या तबकड्या पाहिल्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या समाजानुसार रिपीट सर्वसामान्य नागरिकांच्या समजानुसार ड्रोनच्या माध्यमातून चोरीसारखे प्रकार करण्याच्या उद्देशानं या तबकड्या फिरत असल्यानं लोकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याचबरोबर भारतीय सुरक्षा यंत्रणेचा हा काही गोपनीय सर्वे तर नाही ना, असा देखील अंदाज सुशिक्षित लोकांमधून लावला जातोय. हा नेमका काय प्रकार आहे याचा थांगपत्ता अद्यापही कुणाला लागला नसून नागरिकांनी सतर्क राहावं, मात्र भयभीत होऊ नये असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलंय.
मी दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की गेल्या 2 दिवसांपासून पोलीस स्टेशन हद्दीतील काही गावांमधून नागरिकांचे फोन येत आहेत की आकाशामध्ये ड्रोन दिसत आहेत, तसेच काही तबकडी वगैरे दिसत आहे. या अनुषंगाने 2 दिवसांपासून आम्ही आमच्या सरकारी वाहनातून पेट्रोलिंग करून तसेच गोपनीय माहिती काढून माहिती घेत आहोत. या अनुषंगाने कोणतीही ठोस माहिती अद्यापर्यंत प्राप्त झालेली नाहीये. तरी मी या व्हिडिओमधून सर्व जनतेला हे आवाहन करत आहे की कृपया कोणीही अफवा पसरू नये, तसेच कोणीही चुकीच्या बातम्या सोशल मीडियावर प्रसारित करू नये. असे करणे हे म्हणजे कायदेशीर गुन्हा आहे. या अनुषंगाने ठोस माहिती प्राप्त होताच आम्ही याबाबत माहिती देणार आहोत. या अनुषंगाने सातारा जिल्हा पोलीस दलातील फलटण तालुका तसेच आपल्या माण तालुक्याच्या अनुषंगाने आम्ही सर्व पोलीस यंत्रणा आधीची माहिती घेत आहोत. तरी या अनुषंगाने सर्व नागरिकांनी सतर्क राहावे, तसेच आपली गावातील ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करून सर्व नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी व कृपया कोणीही चुकीचा मेसेज किंवा लोकांमध्ये भीतीचे वातावरण होईल अशा प्रकारचे कोणतेही संदेश प्रसारित करू नये अशी आम्ही विनंती करीत आहोत. धन्यवाद.
एकनाथ वाघमोडे, दहिवडी.